तुम्हाला काय होतंय? का होतंय काय तुम्हाला सांगा बरं.
हा?
काय होतंय?
तो मला धरलंच का पहिलं सांगा आता.
धरलंच का म्हणजे?
हा? धरलं का?
धरलं का म्हणजे?
हं? धरायचा काय संबंध तुझा? तू कोण आहे?
माहित नाही
हा?
माहित नाही का कोण आहे ती?
तर माग हो.
मला कुठून स्वयंपाक तुम्ही करायचं नाही
मी करीन नाही तर ती दिन फेकून.
की लई येती नखरा अंगात तर 36 नखरा येत. नमस्कार बहिणीनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ बहिणीनो. स्वयंपाकाची तयारी चालू केली आहे. उशीरच झाला जरा स्वयंपाकाला, कारण की जरा मसाल्याचं बनवायचं चालू होतं. मसाला म्हणजे मिरच्या ही नीटनेटक्या करायच्या चालू होत्या, त्यामुळं स्वयंपाकाला झाला उशीर. पालकाचा गरगटाही घेतलाय करून शिना, इथं ठेवलाय कांदा चिरून ओंकारनं. आणि हो इथं मगाशी जरा घटीकभर वेळ होता, शेंगा काढल्या पावट्याच्या आणि बी असं बघलेलं मी घेतलं तर काढून, तर तीच म्हणलं घ्याव करून शिना, लेकरासनी बी आवडत्यात.
आणि नवऱ्याचा शनिवार आहे, गेला का कुठं?
नवरा कुठं जातो या?
हा?
नवऱ्याला द्यायचंय करून शिना.
आणि आपल्यात काय शेंगदाणे तेलाची फॅक्टरी फॅक्टरी आहे का? पाईपलाईन झाली एवढं तेल वत्तीस?
बोल बोलत तेल जरा जास्तच पडलं, पण असू द्या, लेकर खाते ती या. वाढते अंगाला चढता कसा असल्यावर काय होत नाही, जरा चरचरीत.
बरोबर आहे, आणायचं असलं म्हणजे कळतंय हो, आणायचं नाही त्यामुळे आता चढता घास बी उतरता घास बी सगळं समजतंय.
ह्यांना जरी नाही वाकडं बोललं तरी वाकडं बोलते.
हा?
यांच्या नादी लागून शिना टकूर माझं पाक येडं होऊन चाललंय.
अरे तुमच्या नादी लागून माझं टकोर 4 दिवस किलोभर तेल जाय ना, काय करताय काय? संपलं की अजून लगेच आणा, कुठनं आणा?
तुम्हाला चांगलं बोला येत नाही का?
चांगलं तुम्ही चांगलं राहा ना. आता असं जर तू नाश करायला लागली तर करायचं काय?
नाश करत नाही.
मग काय करते काय?
नाश करायला केलाय काय? गप बसा घे, गप खा वाटलं खावा, नाही तर व्हा बाहेर तिकडं.
मी पण हेच ऐकत होतो हो, गुण किती चांगला आहे इथं. गप खावाटलं खावा नाही व्हा. आणि चुकलं माझ्या कुंड, कशाचं चुकलं?
तुम्ही याड लावायला लागला.
एकडी जात नाही काय?
जात नाही. तुम्ही चुका
तुला इथं करूच दे नाही पाहिजे स्वयंपाक.
नाही, तुम्ही कुठं जाचाल परत?
आम्ही बघेन की.
काय बघेन?
आतापर्यंत आज म्हणलं लय पोरग ही म्हणतंय घरचं खावा जाऊ नका, म्हणून म्हणलं चला शनिवार आहे, घरच्यांनी काय खाय केलंय, काय खाय घालते ती बघाव.
हा.
तर नका इथं असलं बेत चालू आहे इथं. अरे तेल म्हणजे काय आपल्या बोरचं पाणी नव्ह, नीट वापरायचं जरा. आणणाऱ्याला कळतंय, करणाऱ्याला कळत नाही. जे दुखतंय तीच वावा मागतंय, दुसरी म्हणत नाही ती.
इथं दुखून दुखून माझं चाललं बाबा, पण संपलं आणि समजत संपलं, पण त्या दुखण्याला काय माझ्या औषध मिळेना आणि तुम्हाला पण औषध मिळेना.
हा?
सारखं सुचतंय.
आम्हाला कशाला औषध पाहिजे?
याडच नाही दुसरं. लोक काय करते ते आपण काय करावं हे कळत नाही. भांडायशिवाय याड नाही दुसरं.
कळलं की दादूचा आज ऐकून गाढव चूक केले का वाटायला लागली मला.
वय वय लेकरं सांगते ते ऐकायचं असतं लेकरांचं.
हा, दादू म्हणला घरात काय नाही म्हणून आज 2000चा बाजार भरला होता आणि ते दिसतंय माझ्या डोळ्यानं किती दिवस जायला असं केले होते.
तुम्ही उठा इथनं. जावा तिकडं उठा,
काय उठा, ती माझं त्याला होतं तिथं ठेव, मी आणलेलं सगळं माझं माझं तिथं ठेव.
उठा जावा. तुम्हाला तिथं गं बसाय काय होतंय तुम्हाला? आ
तू माझ्या पुढं ताल करू नको काय.
माझ्या पुढं ताल करू नको.
हा, सगळी भाजी आणि फेकून तोंडावती.
सारखा का कालवा सारखं किती कालवा करायचा असतो. हे बंद ठेवा की जरा, हे तोंड जरा बंद ठेवा की तिडी टाकून नाही तर स्वयंपाकाच्या जागेला बसलाय.
मला मला तुमचं खायचंच नाही काय.
नाही तर जावा आम्हाला करून
हा, माझं 2000 रुपये ती बाजारात द्या. आयता बाजार आणलेला लगी कसं डबं पिबं भरून ठेवलं ना, ती माझं 2000 रुपये द्या पहिले.
नाही देत, देत नाही.
हा, मी उचलून फेकेन हातांकडे.
उठायचं इथनं पाठ दिसणं. बघितलं काय
ती मला तसलं बॅग घालून आणि ना असं फेकून आता
उगं ती करपाय लागले इकडं.
लागली का हे तर नाटकं करायला.
2000चा बाजार उपकार केला आमच्यावर. 2000चा बाजार आणला लेकरा बाळांना.
15 दिवसाला दोन दोन हा अरे लागा चांगली चांगली देखील जेवढे आणत नाही की गरीबासारखं जरा राहावा की.
मग गरीबच आहे आम्ही.
हा
लेकरासनी लागतंय की जाणताय काय दुसरं काय आणून देत नाही आम्हाला.
दादू, सकाळी तो सांगितलं म्हणून बाजार भरला, कसं इथं उधळाय चालू आहे बघ.
बरोबर.
बरोबर आहे. काठी बघितली ती परणीची वल्ली पोक एका झनुट्यात नीट करीन.
आज कामाचं नेट लागलंय तवाच बुरू बुरू चालू केलंय. कोंबडी अंड्यावर बसली आम्ही सारखं. ती कोंबडी अंड्याला बसल्यावर कशी करते क्वार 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 क्वार, तसं चालू आहे सारखं चालू आहे.
दादे सांग तुझ्या मम्मीला नीट सांग, परत माझं डोकं हल्लं का नाही मग मार खावा लागल.
क्वार क्वार चालू आहे सारखं.
हा हा.
आ हाना म्हणताय ती, हाणू काय? आ
हे बघ माझं खरंच डोकं हल्लंय, हलवू नको
मग हे तर माझ्यापाशी बसून का उपयोग आहे का? लांब जाय तिकडं.
तू. माझं ती साहित्य आणलेले घेतलंच कशाला सांग, बाकीचं मला काय बोलू नको.
घेतलं कशाला सांग?
हा हा
खायला घेतलं, लेकरासनी करून घालती चांगलं चुंगलं. तुम्हाला काय होतं या?
आणायचं ना स्वतः जाऊन आणि लेकराला चांगलं बी घालायचं चुंगलं बी घालायचं आणि मग म्हणायचं मी माझ्या लेकरासनी खाया घालती. औ
बाप कशाला झालाय?
बाप कशाला? अरे बापाला तुम्ही आतापर्यंत तुकडा वाढला नाही, दिला नाही, 5-6 दिवस झालं, आणि बाप कशाला झालाय? बाप नुसता बाजार आणायला आणि तुम्ही आपली कशी गोड कराय काय?
गेला काय कुठं?
हा
ए बायानो, तुम्हाला वाद घालायला मला नाही टायमिंग कळलं. तुम्ही मला काय वाद घालू नका आज. करू द्या मला सुखासुखी स्वयंपाक. जावा त्या धाराधुरा पोरांना काढू लागा जावा.
काय नाही, ते उभाट्या गुरु ऐकणार आहे कोणाला दारान फिरान कोणाला करून ठेवायचं आहे मला
ऐकू येत नाही.
काय ऐकू देत नाही.
गुरं.
तुझं काय आहे?
तुझं काय आहे सांग की. एक पहिलाच होता, आता तू दुसरा झाला का? औ लगा, काय तुमच्या अंगात हेकडपणा आहे रे?
बापाची जिरवायला लागते तेवढं हे करपण. कुणी नाही जिरवलं तर लेक बरोबर बापाची जिरवते.
कोण जिरवत नाही.
बापाची लेक बरोबर जिरवते.
उद्या गुराला गिरायक आणणार म्हणजे आणणार.
आणा.
तुझा तुकडा मला खाय नको, पण उद्या गुरं ठेवतच नाही.
जावा हिंडत.
फुका पासरी देणार.
कोण देतंय का बघा तुकडं मोडून. जावा.
हा.
जावा.
तुकडं मोडून द्यायला काय हात माझा आहे की.
खायचं.
माझ्या घरात माझी मका आहे, गहू आहे, पदर आणलेलं सगळं आहे.
करायचं आणि खायचं.
हा.
आम्हा तिघाला
गॅसचे सिलेंडर देखील मॅच भरून आणलेला आहे. तुम्हाला घरातच येऊ देत नाही तुम्ही ह्या गोट्यातच बसायला.
ताट बघितलं का?
हे बघ, एकच असा हल्ला का नाही, सगळं नाक चपटावून ठेवीन.
उचलून घाली ना मग तू. किती चालू केलंय मग काय धरणं बडा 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 घोड्याला ताप यायचा ऐकून
गोड्याला आला आणि ह्याला काय येणार?
झालं की जेवढ्यात तेवढं, तसलं नाही. एकदा अनिंगा लावला की लावलाच. उईर तर लगे कार उई ग तर का ग.
बाय बाय सारखं वाग, लय शापारू नको. नीट बोल करीन लगे.
ग बसून ग बसून पण बघितलं काय मिळलं फळ मला.
हा. ग बसून बघितलं काय फळ मिळलं.
हम्म. तर ती बायको गुणानं गपचिप खायचा तुकडा आणि कुठं तर
मग बायको ना आणायचं पदरनं जाऊन, मग करायचं आणि मग खाय घालायचं.
मला काय होतंय? काय होतंय काय तुम्हाला सांगा बरं.
हा?
काय होतंय?
तो मला धरलंच का पहिलं सांगा आता.
धरलंच का म्हणजे?
हा? धरलं का?
धरलं का म्हणजे?
हं? धरायचा काय संबंध तुझा? तू कोण आहे?
माहित नाही.
हा?
माहित नाही का कोण आहे ती?
तर माग हो.
मला कुठून स्वयंपाक कोण तुम्ही करायचं नाही
मी करीन नाही तर ती दिन फेकून.
की लई येती नखरा अंगात तर 36 नखरा येत.
उठलं सुटलं कडे कॉलर.
ढकलाय, काय झालंय तुम्हाला?
बॅग बेकार आहे.
हा?
आई बापानं वळण लावलं होतं का नव्हतं काय? चांगलं हा?
माझ्या आई बापाकडे जायचं नाही माणसा. माझ्या आई बापाकडे जायचं नाही.
तुझं गोट दिन एक तोला तर बेकार आहे नुसतं बेकार.
अहो, मला ढकलू नका. जावा जावा, बुरू बुरू करून इथं थांबू नका.
आई बापान तुला काय वळण लावलं होतं का? हा, असलंच सोकाट वळण लावलंय का? नवऱ्याची कॉलर धरायची वडायची.
तसं तसं नवऱ्याच कोरलं मग हाणाय पाहिजे नवऱ्याला चांगलं.
अरे ग बस तू मर्जीनं म्हणून बघ, नाही तुला दुमतं करायला वेळ लागायला नाही. पाय फिता आणून तुझ्या करता ठेवली आहे.
वय वय.
खनखन स्टीलची आहे.
लेकरं काम करते ते जरा डोळा उघडून शिना लेकरांकडे बघा.
जाऊन कर जा.
हा.
तुला सगळं आयतं पाहिजे, कोणी आणून द्यावं?
उपकार करत नाही माझ्यावर, उपकार करत नाही, कळलं का?
हा, फुक्कट खावे, फुक्कट खाऊ तू.
उपकार मी काय?
हा. तुझ्यासारखी तुझी लेकरं बी येते. आज गोड बोलून बाजार आणायला लावला ना, आता सगळी झाली तुझ्यासारखी. काय होऊ दे, पाट्या एकला खंबीर आहे.
कशाला?
हा.
हिंडायला काय?
कशाला बी असू दे.
हिंडायला.
आता तुम्ही सगळीजण का नाही तिघ तिघ घरात बाहेरच राहायचं आता घरात.